अनिवेशकडं पोचता पोचता त्यांना दोन तास लागलेले होते. दोघांची सगळ्यांशी गप्पा बिप्पा मारल्या, पण असीम तिथं फार काळ रमू शकत नव्हता. मग रमत नव्हता म्हणलं असीमनी थोडा वेळ इकडं तिकडं केल्यानंतर, कारण त्याच्याशी बोलायला येणारा माणूस घाबरतच होता आणि त्याच्याकडं बघायचं सोडून इकडं तिकडं बघत जास्त बोलत होता आणि कायम टेन्समध्ये असायचा तो माणूस. हे लक्षात आलं, असीमने आवरतं घेतलं, दोघांनी जेवण केलं आणि अनिवेशला सांगितलं आम्ही निघतो आता, कुछ गिला शिकवा रहा हो तो छोड़ दे यार, एक बार फिर से कभी घर आ जाना, महफिल जमाएंगे. अनिवेशने मोठ्या उत्साहाने त्याचा हात दाबला, दोघांनी गळामिठी मारली. मेधालाही बरं वाटलं की काहीतरी चू चेंज होतं आहे. गाडीत बसून निघाले. अर्ध्या रस्त्यात आल्यावरच मेधाच्या लक्षात आलं की असीमला खूप घाम आला आहे. सांगितलं, असीम गाडी थांबव. असीमनं गाडी थांबवली. येस, तुला एवढा का घाम येतो आहे? असीम काहीच बोलला नाही. तू एक काम कर, तू इकडे ड्रायव्हिंग सीट मी घेते. तिनं ड्रायव्हिंग सीट ताब्यात घेतली ना घेतली तोच तो पण तिच्या लक्षात आलं की असीम कलंडला आहे. तिनं तिथनंच डॉक्टरांना फोन लावला. दिवेच्या मेधा बोलते, कारमध्ये ए सी चालू असताना तो घामेजलेला, मी त्याला घेऊन येते हॉस्पिटलमध्ये, इमिजिएट सगळी तयारी करून ठेवा. भरधाव गाडी हॉस्पिटलमध्ये आणली. दिवेच्यांनी स्ट्रेचर, वॉर्ड बॉईज सगळं तयार ठेवलेलं होतं. पटापटा असीमला स्ट्रेचरवर घेतलं, हॉस्पिटलमध्ये आत नेलं. डॉक्टरांनी हात हातात घेतला आणि सांगितलं, sorry, he is no more. वाटेतच हे झालेलं आहे आणि त्याला कार्डियॅक अरेस्ट झाला आहे. मेधा धाय मोकलून रडत असतानाच डॉक्टरांनी बॉडी मॉर्गमध्ये हलवण्याचा निर्णय घेतला. मेधाही सगळ्यांना फोन करायला लागली, असं असं झालं आहे, कार्डियक अरेस्ट आलेला आहे असीमला, Asim is no more. कामगार, मॅनेजर्स, शेअर होल्डर्स सगळ्यांची गर्दी हॉस्पिटलपाशी जमायला लागली. दिवेच्यांनी मॉर्गमध्ये जाऊन जस्ट बघावं एकदा म्हणून असीमच्या बॉडीकडं गेले. बघतात तर त्यांना त्यांच्या त्याच्या बॉडीवर निळा निळा एक चट्टा निर्माण झाल्यासारखा गळ्यावर दिसला.
त्यांना शंका आली, त्यांनी तिथनंच फोन लावला. हॅलो पटवर्धन, हां मी दिवेच्या बोलतोय, असं असं माझ्याकडं आत्ता एक केस आली होती असीम रावांची, प्रसिद्ध उद्योजक, सात महिन्यापूर्वी ते ॲक्सिडेंटमधनं बाहेर आले ते. हां yes yes the same case, cardiac arrest आहे. मग मला कशाला फोन करताय? शंका येते कारण त्याच्या मानेवर निळा चट्टा उमटला आहे, विषप्रयोगही असू शकतो. पटवर्धन एकदम सावध झाले, त्यांनी हातातली सिगरेट विझवली. डॉक्टर मी येतोय तोच तो पण बॉडी हलवू देऊ नका. दिवेच्या बाहेर आले, त्यांनी स्टाफला कल्पना दिली की डेथ सर्टिफिकेट तयार करू नका, हा कार्डियक अरेस्ट आहे का नाही याबाबत शंका आहे. मेधाने खूप तणतण केली, काय डॉक्टर एवढ्या वर्षी तुम्ही आम्हाला ओळखता, असं आहे तसं हे ते, काहीतरी निळा रंग मानेला लागलेला तुम्हाला दिसला म्हणून तुम्ही हे करता. ते म्हणले, डॉक्टर म्हणले नाही बाळा, हा निळा रंग लागलेला नाही आहे, रंग कातडीवर लागतो, हा डाग कातडीच्या आत आहे. तेवढ्यात पटवर्धन तिथं पोहोचले. पटवर्धनांनी चार्ज घेतला आणि विचारलं की मॅडम तुम्हाला पी एम का होऊन द्यायचं नाही? ती म्हणली माझ्या नवऱ्याची आता चिरफाड होणं मला मान्य नाही. एकंदर वातावरण तापलेलं बघितल्यानंतर पटवर्धनांनी पोलीस कुमक मागवून घेतली आणि शांतपणे जमावाला उद्देशून भाषण केलं की मित्रांनो, असे माझेही मित्र होते, दुर्दैवाने एवढ्या मोठ्या अपघातातून वाचल्यानंतरही त्यांना सात महिन्यापेक्षा जास्त आयुष्य मिळालं नाही. पण कोणाला शंका राहू नये आपल्याच मित्राचं असं का झालं, ह्याचं वैज्ञानिक उत्तर मिळावं. कार्डियक अरेस्ट असेल तर कार्डियक अरेस्टच निघेल ना. पण असीम ज्यांच्याकडनं जाऊन पार्टी करून जेवण खाण करून आले होते त्याच व्यक्तीनं सहा महिन्यापूर्वी त्यांना चेअरमन पदावरनं दूर केलं होतं. तसंच असीमच्या अकल्पित शक्तीमुळे दुखवलेले बरेच लोक होते तिथं. शंकेला जागा आहे ना. आपण प्रयत्न करू, सायंटिफिकली आपण प्रयत्न करू. आणि मी तुम्हाला शब्द देतो, असीमजींची बॉडी आम्ही फार वेळ ताटकळत ठेवणार नाही, पटापटा पी एम उरकून त्यांना अग्नी देण्याची व्यवस्था करू.
जमाव भरपूर होता, मॉब मोठा होता, पण सगळा सुशिक्षित होता. कुठंतरी पटनेबल रिझन्स पटवर्धनांनी दिली. हे थोडक्यात पटवर्धनांनी पट्याने पटाया, पटवर्धनांनी पटवलं पब्लिकला, पट्याने पब्लिक को पटाया, असं झालं. सगळं निस्तरून पटवर्धन घरी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता उठल्यावर, नाईट शिफ्टवरनं नॉर्मली माणूस लेटच उठतो, तरी ते लवकर उठले होते दहा म्हणजे, कारण सहाला घरी जाऊन सहा दहाला उठणं अवघडच असतं, पण उठले. त्यांना फोन आला. फोन आला, त्यांनी उचलला. पटेल बोलतोय, डॉक्टर पटेल मॉर्च्युरीतनं. हा बोला पटेल साहेब, काय आज्ञा? त्यांनी फक्त एकच शब्द झाला, बॅरामॅक्सिन. हे काय असतं? हे एक प्रकारचं विष आहे. ते औषधातून, ड्रिंक्समधनं, जेवणातून, कशातूनही विशिष्ट मात्रेनं दिलं तर माणसाला अटॅक आल्यासारखी मृत्यू येतो, पण ॲक्च्युली तो विषप्रयोग असतो. तो हार्ट अटॅक आलेला नसतो, आणलेला असतो. डॉक्टर, मी एक साधा इन्स्पेक्टर आहे, पैलवान गडी. मला समजेल अशा पद्धतीत योग्य विवेचनासह death report, P M report माझ्याकडं, मी वेगळं वेगळं सांगतो आहे. पी एम रिपोर्ट तुमचा शासकीय असेल, पण डेथ रिपोर्टमध्ये मला या सगळ्या गोष्टींची माहिती दिलेली असेल. चौकीवर पाठवा, मी येतोय चौकीवर लगेच. हा, पण तुमची नाईट शिफ्ट नाव पोलिसाला कसले आले शिफ्ट आणि नाईट, डे आणि नाईट. Duty is duty. सदरक्षणाय खलनिग्रहणाय चोवीस तास आम्ही असतो, द्या पाठवून. खोतकर विचारच करत बसलेले होते की अरे आत्ता सकाळी सकाळी इन्स्पेक्टर पटवर्धनांची गाडी आपल्या चौकीवर कशी आली? काल रात्रीच ड्युटी संपवून, नाईट ड्युटी संपवून हे सकाळी सहाला घरी गेलेले, परत अकरा वाजता हजर. त्यांनी आल्या आल्या खोतकरांना सांगितलं, खोतकर, असीमचा पी एम रिपोर्ट आणि डेथ रिपोर्ट आलेला आहे, तेवढा मला लगेच इन्वर्ट करून पाठवून द्या.
अरे हां, ही केस त्यांची आहे नाही का, गुड. साहेब टेबलावरच आहे सगळं, बसा आणि सुरुवात करा तुम्ही पोस्टमॉर्टम करायला. हसले त्यांनी, शिंदेकडं पाहिलं, शिंदे आणतो साहेब. साहेबाचं पा सिगरेटचं पाकिट आणायला शिंदे पळाला इकडं. पटवर्धन आत येऊन खुर्चीवर बसून त्यांनी तो डेथ रिपोर्ट वाचायला सुरुवात केली आणि त्यांच्या लक्षात आलं की हे विष, बेरॅमॅक्सिन हे विष असं आहे की ज्याच्यामुळं रस रक्त उत्तेजित होतं आणि त्यामुळं जो अटॅक येतो त्या अटॅकनंतर एक आठ तास जर तुम्ही त्या बॉडीकडं पाहिलं नाही तर त्या विषाचा अंशही बॉडीत शिल्लक राहत नाही. हे वर कलर चेंज बिन दिसणं. तसं पोस्टमॉर्टम तुम्ही पाच वर्षांनी केलं तरी बेरॅमॅक्सिनचं हे सापडू शकेल, पण ते पोस्टमॉर्टम करायला संशय तर आला पाहिजे ना. ते जर आठमधले तास वाचले गेले, आठ दहा तास, तर म्हणजे गेम खेळणाऱ्याने व्यवस्थित खेळलेली होती, फक्त घटना पाच सहा तासात घडलेली असल्यामुळे आणि दिवेच्या बॉडी पाहायला आत गेलेल्या असल्यामुळे. दिवेच्या जर बॉडी पाहायला गेले नसते, त्यांनी डायरेक्ट डेथ रिपोर्टवर सही केली असती तर आज असीम कार्डियक अरेस्टनीच गेला असं डिक्लेअर झालं असतं. श्रद्धांजली झाली असती, दहन झालं असतं, शोकसभा झाल्या असत्या. असं विचार करत असतानाच त्यांनी असं सगळं बाहेर बघितलं. बाहेर लोक कार वीज घेऊन जमा व्हायला लागलेली होती. त्यांनी बाहेर गेले, कोण कोण आले बघितले, त्यातलं मिस्टर अनिवेश, तुम्ही आणि तुमचे जे कोणी काल शेफ होते ज्यांना पार्टीला तुम्ही बोलवलं होतं ते, आणि तुमचे सगळे वेटर्स कंपनी, ताबडतोब इथं बोलवून घ्या, होल्ड it, तुम्हाला चौकशी करता ताब्यात घेतलेलं आहे. मेधा मॅडम, बॉडी क्लिअर केलेली आहे, तुम्ही घेऊन जाऊ शकता, क्लेम करा, बॉडी घेऊन जा, दहन करून टाका, काही प्रॉब्लेम नाही, तुमच्या बाजूनं यू आर क्लिअर. त्यानंतर त्यांनी आसिमच्या वकिलांना बोलवलं, वकिलांशी चर्चा केली. तेव्हा वकिलांनी सांगितलं की बा कुणाकुणाच्या बाबत व्यावसायिक चढाओढ काय झाली होती काय नाही, आत्ताची आसिमची संपत्ती किती आहे, कोणाला मिळणार आहे, काय काय होणार आहे ते. ठीक आहे म्हणले, त्यांना सोडलं. अनिवेश त्यांनी सांगितलं की सर, मी बरोबर तुम्ही म्हणता ते, मी आठ महिन्यापूर्वी त्यांच्याकडनं चार्ज घेतला. त्याच्या आधीचे काही दिवस असे झालेले होते की त्यांना एक अकल्पित शक्ती मिळालेली होती. जी गोष्ट प्रोफेशनच्या बाहेरची आहे ती गोष्ट त्यांनी उच्चारायची गरज नसायची, पण ते समोर येणाऱ्या व्यक्तीला त्याच्या डोळ्यात बघितलं की एक तीस सेकंदात सांगायचे, तू हे करू नको, तू ते करू नको. परिणाम असा व्हायला लागला की जे आम्ही एका शेअरला तीस शेअर्स बोनस वाटत होतो ते एका शेअरला दहा शेअर्सवर आलो. कंपनीची बिघडणारी अवस्था बघितल्यानंतर.